सर्वांना नमस्कार. अ, मी राहुल गुप्ता, जिल्हाधिकारी हिंगोली. आपण सर्व जी महिला आहे, महिलागण अ, हिंगोली जिल्ह्यामधली, त्यांच्याशी सर्वांना एक अ, आव्हान करू इच्छितो. आपला सर्वांचं जे आहे, आपण अ, जे फॉर्म जे आहे लाडकी बहिणीचा भरून घेतलेला होता, त्याच्यामध्ये अ, आमच्याकडे अशी माहिती आलेली आहे की आपल्याकडे जे आहे फार अडचणी येऊ लागली आणि आ- आपला जे लाडकी बहिणीचा हप्ता आहे ते बंद झालेला आहे. आपल्याला सर्वांना हेच सांगू इच्छितो की अ, जेव्हा आपण फॉर्म भरलेला होता तेव्हा जे आहे आपण दोन तीन ऑप्शन जे होते त्याच्यामध्ये जे आहे ते चूकप्रमाणे अ, काही काही ठिकाणी जे आहे ते हो म्हणायचं होतं, आपण नाही म्हणला, काही काही ठिकाणी नाही म्हणायचं होतं, आपण हो म्हणला. जसं उदाहरणतः आपल्या घरात कोणी सरकारी नोकरीमध्ये आहे की नाही असं म्हणून नाही म्हणून म्हणायचं होतं, परंतु काही लोकांनी हो म्हणलं आहे. त्याप्रमाणे जे आहे एक आमच्याकडे बरेच अशी तक्रारी आलेली आहे की त्यांच्या लाडकी बहिणीचा हप्ता जे आहे ते बंद पडलेला आहे. आपण सर्व महिला आणि बहिणी जे आहे ते याच्यामध्ये काळजी करू नका. आपण जे सर्व महिला ज्यांच्या अ, अशाप्रमाणे अ, अडचण झालेली आहे त्याच्यामध्ये आपण सर्व महिलांनी अ, आमच्याकडे जे आहे महिला व बालविकास विभाग कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन आपले नाव जे आहे सांगावं. नाव आणि मोबाईल नंबर आणि आपली I D आपण सांगितली, मग आपण जे आहे शासनाला ही बाब जी आहे ते काढून घेणार आहे आणि अ, ही बाब जी आहे ते शासन जे आहे लवकरात लवकर निकाली याचा काढण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.